नमस्कार, जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलच्या वतीने आज मी आपल्याला उंधियूची भाजी कशी करतात व त्याला काय काय साहित्य लागते ते दाखवणार आहे. सध्या हिवाळ्याचा ऋतू चालू आहे, त्यामुळे बाजारात विविध प्रकारच्या भाज्या मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. उंधियूची भाजी बनवण्यासाठी दोन कच्ची केळी, पाव किलो बटाटे, तीनशे ग्राम रताळे, पाचशे ग्राम कंद आणि तीनशे ग्राम वांगी घेतलेली आहेत आणि पाव किलो मेथी मुठिया घेतलेले आहेत. हे मुठिया मी घरी बनवलेले आहेत. एक जोडी लसणाची पात घेतलेली आहे. पाव किलो तुरीच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि या शेंगातील मी दाणे घेणार आहे काढून. पाव किलो सुरती पापडी घेतलेली आहे. ही पापडी जी जून असेल त्यातील मी दाणे घेणार आहे व कवळी असेल त्याचे दोन्ही साईडनी धागे काढून अख्खी घेणार आहे. तुरीच्या शेंगा अशा मी सोलून त्यातील दाणे आहेत ते मी घेत आहे. शेंगा सोलताना आतमध्ये कीड वगैरे असेल तर ती बघावी लागते. अशा प्रकारे तुरीच्या शेंगा सोलून त्यातील सर्व दाणे मी घेतलेले आहेत. सुरती पापडीच्या शेंगा निवडायला सुरुवात करून अर्ध्या शेंगा निवडून झालेल्या आहेत. ही सुरती पापडी कवळी असल्यामुळे मी ह्या शेंगा ह्या अशा निवडून घेतलेल्या आहेत. ही सुरती पापडी आहे, हिची दोन्ही टोकं काढून ही अशी उघडून बघावी लागते. आतमध्ये अळ्या वगैरे असतील त्या बाजूला करून ह्याचे मी असे दोन तुकडे करून घेते. लसणाची पात आहे ती मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता या लसणाच्या पातीची ही मुळं आहेत ती मी अशी काढून घेते. अशा प्रकारे सर्व लसणाच्या पाती मी निवडून घेते.
अशा प्रकारे सर्व लसणाच्या पाती मी मुळं बाजूला करून निवडून घेतलेली आहे आणि आता ती बारीक चिरून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व लसणाची पात मी बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तसेच मेथीची भाजीही निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. उंधियूची भाजी तयार करणार आहे आणि ती तयार करण्यासाठी मी जो हिरवा मसाला तयार करणार आहे त्या हिरव्या मसाल्यामध्ये घालण्यासाठी पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा धणे पावडर, थोडासा हिंग, अर्धा चमचा जिरे पावडर, दोन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट, शेंगदाणे भाजून नंतर त्याचा मी कूट केलेला आहे आणि दोन मोठे चमचे तीळ घेतलेले आहेत. एका लिंबाचा रस घेतलेला आहे. एक चमचा साखर घेतलेली आहे. साखरेऐवजी तुम्ही गूळ घेतलं तरी चालेल. अर्धा नारळ किसून त्याचं खोबरं घेतलेलं आहे. हिरवा मसाला बनवण्यासाठी मोठं पातेलं घेतलेलं आहे. ह्या पातेल्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घेते. बारीक चिरलेली लसणाची पात आहे ती घालते. मेथी चिरलेली आहे तीही घालते. आता यामध्ये शेंगदाण्याचा कूट, सफेद तीळ, गरम मसाला, धण्याची पावडर, जिऱ्याची पावडर, हळद, हिंग, साखर. साखरेऐवजी आपण गूळही घालू शकता. किसलेलं ओलं खोबरं, आणि लिंबाचा रस. दोन चमचे आले, लसूण आणि मिरची यांची पेस्ट घेतलेली आहे आणि यामध्ये चवीपुरतं मीठ घालते. आणि हे सर्व साहित्य आता मी एकजीव करून घेते. या हिरव्या मसाल्यामध्ये थोडा ओवा घालून व्यवस्थितरित्या हिरवा मसाला एकजीव करून घेते. हिरवा मसाला व्यवस्थितरित्या एकजीव करून झाल्यानंतर त्याच्यावर झाकण घालून दहा मिनिटं मुरण्यासाठी ठेवून देते. हिरवा मसाला तयार करून झालेला आहे. तर मी आता रताळी आहेत त्यांची ही सालं अशी काढून इतर सर्व रताळी पण अशीच साल काढून घेणार आहे. सालं काढलेली सर्व रताळी मी पाण्यामध्ये घालून ठेवली. जर उघडी ठेवली तर ती काळी पडतात. हा कंद आहे, ह्याचं मी असं साल काढून घेते. ह्याला मालवणी भाषेमध्ये चिनं म्हणतात. तुमच्या भाषेमध्ये किंवा तुमच्या प्रांतामध्ये ह्याला काय म्हणतात ते तुम्ही मला कमेंट्समध्ये कळवावं. तर ह्याचं हे वरचं साल काढून झालेलं आहे. तर मी आता ह्याचे तुकडे करून घेते. अशा तऱ्हेने कंदाचे तुकडे करून घेतलेले आहेत. बटाटीचे तुकडे काळे पडू नयेत म्हणून बटाटीचे दोन भाग करून असे पाण्यात ठेवलेले आहेत. कच्चं केळं धुवून त्याचं वरचं साल असं सुरीने मी काढून घेते.
केळींची सालं काढून झाल्यानंतर ह्याचे मी मोठे तुकडे करून घेत आहे. वांग्यांचे देठ काढून असे त्याचे काप करून घेत आहे. आतमध्ये अळी आहेत की नाही ते बघून मग दुसऱ्या साईडनेही असा काप करून घेतलेला आहे. तर इतरही वांगी अशाच तऱ्हेने मी चिरून घेणार आहे. वीस मिनटं झालेली आहेत. तर आता हिरव्या मसाल्याचं झाकण उघडून त्याची चव घेते आणि त्यात कमी जास्त काय असेल ते बघून झाल्यानंतर असं मला कळालं की त्यात मीठही कमी आहे आणि गोडही जरा कमी आहे, म्हणून त्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि थोडी साखर घातली आणि हा हिरवा मसाला आहे तो पुन्हा व्यवस्थितरित्या एकजीव करून घेते. हिरवा मसाला एकजीव झाल्यानंतर पाच मिनटं तो मी ठेवून दिला आणि त्याच्यानंतर हिरवा मसाला वांग्यांमध्ये भरायला सुरुवात केली. अशा तऱ्हेने वांग्यामध्ये हा हिरवा मसाला भरायला सुरुवात केली. अशा प्रकारे वांग्यांमध्ये हिरवा मसाला भरून घेत आहे. वांगी भरून झाल्यानंतर राहिलेला हिरवा मसाला मी मोठ्या परातीमध्ये काढून घेते. या हिरव्या मसाल्यामध्ये सुरती पापडी आहे ती घालते, तुरीचे दाणे, कंद, बटाटे, केळी, रताळी कापून त्याचे असे मी तुकडे केलेले आहेत. तर आता हे तुकडे मी या हिरव्या मसाल्यामध्ये घालते. सर्व भाज्यांना हा हिरवा मसाला व्यवस्थितरित्या लावून घेत आहे. सर्व भाज्यांना हिरवा मसाला व्यवस्थितरित्या लावून झाल्यानंतर यामध्ये वांगी आहेत ते घालते. ह्या सर्व भाज्यांना हिरवा मसाला व्यवस्थितरित्या लावून झाल्यानंतर ह्या भाज्या मी कुकराच्या डब्यामध्ये भरून घेतल्या. दोन कुकरांच्या डब्यामध्ये भाज्या व्यवस्थितरित्या भरून झालेल्या आहेत. तर आता ह्या भाज्या कुकरला लावण्यासाठी सर्वात प्रथम कुकरमध्ये तळाशी पाणी घालून नंतर हे भाज्यांचे डबे आहेत ते कुकरमध्ये ठेवून घेते. झाकण बंद करून तीन शिट्ट्या होईपर्यंत भाज्या शिजवून घेणार आहे आणि तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करणार आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर कुकर थंड झाल्यानंतर कुकरचं झाकण उघडून त्यातील भाज्या घेणार आहे काढून, कारण कुकरमध्ये लावल्यामुळे कंद, रताळी, बटाटे, कंद हे व्यवस्थितरित्या शिजले जातील. उंधियूच्या भाजीमध्ये घालण्यासाठी हे मेथीचे मुठिया तयार केलेले आहेत. कुकर थंड झाल्यानंतर भाज्या अशा बाहेर काढलेल्या आहेत. भाज्या व्यवस्थितरित्या शिजलेल्या आहेत. गॅस चालू करून कढई गॅसवर गरम करत ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे तर त्यामध्ये मी फोडणीसाठी तेल घालत आहे आणि तेल गरम झाल्यानंतर ओवा घालत आहे फोडणीसाठी.
या ओव्याच्या फोडणीमध्ये उकडलेल्या भाज्या आहेत त्या घालते. ओव्याच्या फोडणीमध्ये भाजी व्यवस्थितरित्या परतून घेते. भाजी व्यवस्थितरित्या परतून झाल्यानंतर या भाजीमध्ये मी मेथीचे मुठिया आहेत ते घालते. मेथीचे मुठिया घालून भाजी व्यवस्थितरित्या परतून झाल्यानंतर कढईला झाकण लावून दोन ते तीन मिनटं शिजण्यासाठी ठेवून देते. दोन ते तीन मिनिटांनंतर कढईचं झाकण मी बाजूला करते आणि भाजी व्यवस्थितरित्या परतून घेते. कमी तेलातली उंधियूची भाजी छानपैकी शिजलेली आहे, तर मी कढईला झाकण लावून गॅस बंद करते.
कमी तेलातील उत्कृष्ट आणि स्वादिष्ट अशी उंधियूची भाजी तयार झालेली आहे. आपणही ती करून पाहावीत आणि माझ्या जय मल्हार रेसिपीज ह्या चॅनेलला लाईक करावं, शेअर करावं आणि कमेंट्सही कराव्यात. जर नवीन असतील तर त्यांनी हे माझं चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.